लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बारा ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे राहुल मोठ्या टेचात आलेला असतो. पूजा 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 काय करू तुझं असं म्हटल्यावरती तो आता पूजाच्या दिशेने झपटा मारणार, पण तिकडे पूजा नसते, तिकडे असते ती म्हणजे कला. कलाला बघितल्यावरती त्याला आता चारशे चाळीस व्होल्टचा झटका बसतो. तू आणि इथे तू इथे काय कर? यावरती कला म्हणते मी मी इथे काय करते म्हणजे मी इथे आलेली आहे तुला धडा शिकवायला. यावरती तो म्हणतो झालं तुझं बोलून झालं, हे बघ तू न अतिशहाणपणा करू नको, नाहीतर न नाहीतर तुझी. यावरती कला म्हणते नाहीतर काय करशील, नाहीतर त्या पूजाची जशी अवस्था केलीस तशी माझी अवस्था करशील का? यावर तो म्हणतो अच्छा पूजा पूजा का, तुला पूजाने सगळं सांगितलेलं दिसतंय. यावरती मग आता कला म्हणते हो तू तू घरचा भेदी आहेस, तू चांदेकरला जेलमध्ये जायला पाठवलंस, तू त्या गौरव परांजपे सोबत भेटलास आणि गौरव परांजपे सोबत भेटून तू अद्वैतला जेलमध्ये पाठवलंस, मला सगळं कळलंय. यावरती राहुल म्हणतो कळलं ना, बरं झालं, कळायलाच पाहिजे होतं, कारण कसं आहे हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा आणि आता सगळ्यात गौरवाचा दिवस आहे आणि तो दिवस आठवायलाच पाहिजे ना, म्हणजे काही झालं तरी सुद्धा मीच हे सगळं केलेलं आहे. हो, अद्वैतला ज्या दिवशी पकडायला आले ना त्या दिवशी मला आता समजलं हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आणि ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी अचिव्हमेंट. ज्या वेळेला अद्वैतला अद्वैतला पोलीस पकडून गेले, कला म्हणते नीच माणसा तुला लाज नाही का वाटत, ज्या घराने तुला आसरा दिला त्या घराला त्या घराला अशा पद्धतीने बदनाम करायला तुला लाज नाही वाटली? यावरती तो म्हणतो आसराच दिला ना फक्त, पण त्या घराने माझ्या बाबतीत दुसरं काय केलंय, त्या घराने माझ्या बाबतीत काहीही केलेलं नाहीये. मुळातच मुळातच आता इकडे सगळ्या ऑफिसच्या जबाबदाऱ्या सरोज मामी आणि अद्वैत. मी कोण आहे मी कोण आहे मला कधीच काहीच अधिकार मिळालेले नाहीयेत, अधिकार तर सोडा मला कुठची किंमतही मिळालेली नाहीये, त्यामुळे त्यामुळे मी जे केलं ते योग्यच केलं. यावरती कला म्हणते राहुल तू किती मोठा गैरसमज करून घेतलायस तुला माहिती आहे का? यावरती मग आता राहुल म्हणायला लागतो मी आणि गैरसमज काही नाहीये आणि तू माझं काहीही वाकडं करू शकणार नाहीयेस, कारण कारण तुझ्या कोणत्याही प्रकारचा पुरावा नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेव. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो. त्यावरती कला सांगते पुरावा नाहीये, मी तुला दाखवते काय पुरावा आहे माझ्याकडे आणि काय पुरावा नाहीये. असं म्हणत कलाने लगेचच आता इकडे ते पूजाला कसा किडनॅप केलंय, पूजाला कसा त्रास दिलाय, त्याचबरोबर तिच्याकडे असलेले राहुल बाणेकर आणि आता इकडे गौरव परांजपे या तिघांचे व्हिडिओ असे तीन ठिकाणी लावून ठेवल्यावरती राहुल सटपटतो. सटपटलेला राहुल आता एकदम गडबडतो आणि तो आता विचार करायला लागतो, अच्छा म्हणजे त्या दिवशी तिने इकडे येऊन माझ्यासोबत हा गेम केला तर तिने येऊन मला आता इकडे इकडे हे सगळं शूटिंग केलंय तर. आणि तो चिडतो आणि कला असं म्हणत ते सगळे पुरावे नष्ट करण्याचा तो आता प्रयत्न करायला लागतो. पण त्याच वेळेला आता इकडे कला म्हणते खबरदार असं म्हणत कला त्याला थांबवते आणि त्यानंतर तो सांगतो तरी सुद्धा तू माझं काही वाकडं करू शकणार नाहीयेस, तुझ्यावरती कोण विश्वास ठेवणार आहे. यावरती कला म्हणते का हे इतके सगळे पुरावे असल्यावरती विश्वास नाही ठेवणार? राहुल राहुल तू जे काही केलंयस ना ते सगळं असं म्हणत कलावरती आता राहुल हात उगारायला जाणार तितक्यात तिथे अद्वैत येतो. अद्वैत येऊन त्याचा हात वरचेवर पकडतो. राहुल बाद झालं. राहुल म्हणतो दादा दादा मी खरंच काही नाही केलेलं आहे, ही माझ्यावरती घाणेरडे आरोप करते आहे, माझ्यावरती आरोप करून हिने आता मला अडकवण्याचं काम केलंय. यावरती अद्वैत एक थोबाडीत देतो आणि खबरदार माझ्या बायकोवरती हात उचललास तर, हे सगळं तू केलंस हे मला कला कित्येक वेळा कित्येक वेळा आता समजवून सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण मी मी त्या गोष्टीवरती विश्वास ठेवला नाही. मी कलाला प्रत्येक वेळेला खोटं ठरवलं, पण आज आज पुराव्यासकट माझ्या समोरच नाही तर अख्ख्या चांदेकर ग्रुप ऑफ समोर तुझं नाव आलेलं आहे. असं आता ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर राहुलचं भांडं फुटतो, राहुल सटपटतो, नाही नाही आबा हे सगळं खोटं आहे. तिथपर्यंत आता इकडे अर्जुन आणि सायली पण आलेले असतात आणि त्याच वेळेला मग आता अद्वैत सांगायला लागतो, खरं सांगू का आबा तर हा पळून चालला होता, हा ज्या वेळेला पळून चालला होता त्यावेळेला मी म्हणजे अर्जुनने ह्याला पकडलं आणि अर्जुनने पकडून याला इकडे आणलेलं आणि कशा पद्धतीने आता इकडे त्याचा ॲक्सिडेंट झाला, कशा पद्धतीने राहुलला इकडे अर्जुनने आणलं, वेश बदलला आणि त्याला कसं हे केलं, हे सगळं सगळं आता इकडे सगळं चला राहुलला कळल्यावरती राहुल म्हणतो सगळे खोटारडे आहात, सगळ्यांनी ट्रॅप रचलायत आणि मला अडकवण्याचा प्रयत्न केलाय. यावरती आबा चिडतात आणि चिडलेले आबा आता सांगायला लागतात, एक गोष्ट लक्षात ठेव राहुल, जे काही आता आहे ना ते तू केल्याचं कारस्थान आहे, तू जे केलंस ना त्यामुळे सगळ्यांना हा ट्रॅप रचावा लागला. रोहिणी म्हणते राहुल इतका करंटा कसा रे, म्हणजे अद्वैतने तुझ्यासाठी काय नाही केलं, प्रत्येक वेळेला तुझ्या मदतीला धावून आला आणि तू हे सगळं केलंस. रजनी म्हणते राहुल मला तर विश्वासच बसत नाहीये की तू हे सगळं असं करू शकतोस म्हणून. असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो काय केलंय काय मी? यावरती आबा म्हणतात काय केलंय ते सगळा कच्चा चिठ्ठा समोर आहे. यावरती अजूनही राहुल म्हणायला तयार नसतो आणि राहुल सांगतो हा कलाने केलेला ट्रॅप आहे, कलाने हा व्हिडिओ एडिट केलाय, कलाने हे सगळं केलंय असं म्हटल्यावरती मग आता चिडलेला अद्वैत सांगतो, बास कर, कलाला दोष देणं बंद कर, मला सुद्धा आधी असंच वाटत होतं पण आज आज गोष्टी क्लिअर झाल्यात. अनामिका सुद्धा चिडते आणि त्यानंतर कला सांगते, राहुल तुझं ना बंद कर हे सगळं वागणं. यावर राहुल चिडतो आणि ए कला तू तर जास्त शहाणपणा करू नकोस, तुला तर असं म्हणत तो कलाच्या अंगावर धावून गेल्यावरती अद्वैत त्याचा हात धरतो, त्याला बाजूला करतो. यावरती राहुल म्हणायला लागतो, काय काय मी काय केलंय, काय पुरावा आहे तुमच्याकडे? म्हणजे इतका व्हिडिओ समोर असून सुद्धा राहुल गिरेटो भी टांगू पर. मग मात्र इकडे येते ती म्हणजे रोहिणी, कारण मी जर का आत्ता काही बोलले नाही तर सगळ्यांना माझ्यावरती संशय येईल आणि मग माझ्यावरती संशय आल्यावरती मग मात्र मला काहीच करता येणार नाहीये, म्हणून म्हणून काही झालं तरी मला लुटूपुटूचं काहीतरी करायला पाहिजे. आणि ती एक थोबाडी देते आणि राहुल राहुल काय केलंस तू, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अरे अद्वैत तुझा भाऊ आहे, त्याच्यासोबत असं वागायला तुला लाज नाही वाटली? अरे काय काय नाही केलं तुझ्यासाठी सगळ्यांनी, असं म्हणत लगेचच रोहिणी त्याला थोबाडीत देते आणि यावरती तो म्हणतो, मम्मा मम्मा तू पण. यावरती ती सांगते, मी पण म्हणजे काय, मीच, मला हे सगळं अजिबात पटलेलं नाहीये, माफी माग सगळ्यांची. यावरती अर्जुन सांगायला लागतो, नाही नाही माफी वगैरे याला काही मिळणार नाहीये, याला ना पोलिसांच्या ताब्यातच द्यायचं आहे, पोलिसांना मी आत्ता कॉल करतो. असं ज्या वेळेला आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो त्यावेळेला राहुल जास्त सटपटतो, पण त्याच वेळेला तिकडे येते ती म्हणजे लगेचच नैना, ए कला बंद करा, माझ्या नवऱ्यावरती हे असले घाणेरडे आरोप मी सहन करून घेणार नाहीये, बास झालं तुझं नाटक, माझ्या नवऱ्यावरती नको नको ते आरोप करतेस, बस झालं असं म्हणत ती कलावरती हात उगारते. तर कला तिचा हात खाटकन धरते आणि म्हणते, हे बघ नैनाताई, तू माझ्यापेक्षा मोठी आहेस, तू माझ्यावरती हात योग्य करण्यासाठी उचललास ना तर मी मी या सगळ्यामध्ये तुला काही बोलणार नाहीये, पण पण तू माझ्यासाठी अयोग्य कारणासाठी हात उचलतेस आणि ते मी कदापि सहन करणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही माझ्या बाबतीत वागलीस ना मी आत्तापर्यंत सहन केलं, पण चांदेकरच्या बाबतीत जे काही राहुलने केलंय ते मी सहन करणार नाही असं म्हणत ती नैनाचा हात धरते, खाटकन तिला बाजूला करते. नैना रोहिणी सगळ्या सटपटलेल्या असतात, कारण आता कुठूनच काही करायला चान्सच राहिलेला नसतो. आणि त्यावरती मग आता लगेचच रजनी रोहिणी सांगायला लागते की काय करायचंय आबा, आबा बोला ना. त्यावरती सरोज म्हणते, काय करायचंय काय करायचंय म्हणजे ताबडतोब आता इकडे बोलवा, ते म्हणजे आता ताबडतोब बोलवा पोलिसांना, पोलिसांना बोलवायचंय आणि पोलीस ताबडतोब याला घेऊन जातील असं म्हटल्यावरती आता इकडे राहुलला कळत नाही काय करायचं. आपल्याकडची बंदूक काढतो, माफ करा माफ करा मला माफ करा असं सगळ्यांना म्हणायला लागतो. आणि त्यानंतर ती अचानकपणे बंदूक वरती काढतो, बंदूक वरती काढून कलाच्या कनपटीला लावतो आणि खबरदार खबरदार आत्ताच्या आत्ता इथून सगळ्यांनी आपली तोंड काळी करा, चला बाजूला व्हा, बाजूला व्हा असं म्हणत तो आता सगळ्यांना सगळ्यांना तिकडून बाजूला व्हायला सांगतो. त्याच वेळेला हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे राहुलने कलाच्या डोक्याला बंदूक लावल्यावरती अद्वैत सटपटतो आणि सटपटलेला अद्वैत आता त्याला सांगतो, ए सोड सोड कलाला सोड, कलाला सोड असं म्हणत तो आता कलाला सोड असं करत त्याला आता सोडायला सांगत असतो. पण त्याच वेळेला राहुल काही ऐकत नाही. राहुल सांगतो, जोपर्यंत माझी खात्री होत नाहीये, माझी खात्री होत नाही की मी इकडे सुखरूप नाहीये, म्हणजे सुखरूप आहे, तोपर्यंत मी आता अजिबात हिला सोडणार नाहीये. मला तुम्ही आश्वासन द्या की पोलीस मला पकडणार नाहीत ना तरच मी कलाला सोडेन. पण अद्वैतला आता काही सुचत नसतं. अद्वैत खूपच अस्वस्थ होतो आणि अद्वैत आता सांगायला लागतो, हे बघ राहुल, खबरदार, सोड कलाला, सोड कलाला. यावरती राहुल काही ऐकायला तयार नसतो. राहुल आता सांगतो, मी कुणालाही अजिबात सोडणार नाहीये, या कलाला, या कलाला तर अजिबात नाही. हिने माझं जगणं मुश्किल केलंय आणि आता आता मी हिला घेऊनच जाणार. त्यावरती तरीसुद्धा हिमतीने अद्वैत पुढे येतो. अद्वैत पुढे येऊन राहुलला काबू करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच वेळेला आता इकडे राहुल त्याला आता एक बंदूक झाडतो सुद्धा. म्हणजे असं नाही की त्यांनी आता इशारा फक्त केलाय, तो इशारा बिशारा काही नाही, बंदूक झाडतो. पण त्याच वेळेला आता इकडे अर्जुन येतो आणि अद्वैतला एका साईडला करतो आणि त्यामुळे बंदुकीचा निशाणा चुकतो आणि तो एका ग्लासवरती जाऊन पडतो, ग्लास फुटतो. पण आता इकडे अद्वैतला म्हणजे अद्वैतला काहीही न होऊ देता लगेचच राहुल म्हणजे अर्जुनने त्याचा जीव वाचवलेला असतो. कला आता ओरडायला लागते, मी येतेय तुझ्यासोबत, मी येतेय, पण प्लीज गोळ्या चढवू नको, चांदेकरला काही करू नको. यावरती आता इकडे अद्वैत सांगत असतो, नाही कला, तू कुठेही जायचं नाहीये. यावरती कला सांगते, राहुल प्लीज, मी तुझ्या पाया पडते, तू मला घेऊन चल, मी काहीही कुरबुर न करता तुझ्यासोबत येते, पण चांदेकरला काही करू नकोस. यावरती राहुल म्हणतो, निमूटपणे गाडी चालव, चल गाडीत बस, गाडी चालव. आणि राहुल कलाला गाडी चालवायला सांगतो आणि तो मागच्या सीटवरती जाऊन बसतो. ज्या वेळेला आता इकडे कला गाडी चालवत ती गाडी घेऊन जाते, राहुल तिच्या कनपट्टीवरती बंदूक ठेवतो आणि त्यावेळेला इकडे आता ताबडतोब त्यांचा पाठलाग करण्यासाठी अद्वैत म्हणजे इकडे अद्वैत, अर्जुन आणि सायली हे तिघ जण चाललेले असतात. तिघ जण कार घेऊन त्यांच्या आता मागे निघतात. तोपर्यंत आता इकडे मोबाईलचं कलाचं लोकेशन ट्रॅक केलं जातं आणि त्या कलाच्या लोकेशनवरती हे तिघ जण निघालेले असतात. निघताना कला आता अद्वैतकडे पाहते, अद्वैत कलाकडे पाहतो, दोघांची नजरानजर होते. इथेच दोघांना आपल्या प्रेमाची जाणीव झालेली असते. आता खरंच अद्वैतला कलावरती आपलं किती आणि कसं प्रेम आहे याची जाणीव होते आणि त्यानंतर खरे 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 थांब मी येतोय असं म्हणत तो जी धूम ठोकत निघालेला आहे तो आता अर्जुन त्याला थांबवतो. थांब अद्वैत, घाई करू नकोस, असा घायकुतीला येऊ नकोस, थांब आपण काहीतरी योजना करू आणि त्याला पकडू असं त्याला म्हणायला लागतो. ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी आता चालू असतात त्याच वेळेला मग आता इकडे रोहिणी सांगायला लागते, आबा आबा टेन्शन घेऊ नका, काहीतरी करूया आपण ना, काहीतरी मार्ग काढूया, पण इथून आपण घरी जाऊया, आत्ता घरी जाऊ आणि त्यानंतर मग आता काय करायचं ठरवू. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते ती म्हणजे इकडे सांगते आता लगेचच अनामिका म्हणते चला आबा घरी चला, खरंच आबा घरी चला, आपल्याला इथे थांबण्यात काहीच अर्थ नाहीये असं म्हणत ती आता आबांना तिकडून घेऊन जाण्यासाठी निघते. ज्या वेळेला आबांना सगळेजण घरी चला सांगतात, आबा विचार करतात काय करू, इथे थांबून सुद्धा काही उपयोग नाहीये, घरी जाण्याशिवाय दुसरा कोणता पर्याय नसतो. त्यामुळे लगेचच आता इकडे आबा आबा घरी जाण्यासाठी निघतात. तोपर्यंत इकडे आता कला विचार करते काय करू, हा मला कुठेतरी लांब घेऊन चाललाय ही गोष्ट मात्र खरी. मग आता मला मला एक गोष्ट केली पाहिजे, ती म्हणजे काहीतरी गडबड केली पाहिजे. आणि त्यानंतर मग कला सांगते राहुल गाडी चालत नाहीये. राहुल म्हणतो तू कितीही खोटारडेपणा केलास ना तरी मला माहिती आहे ही गाडी चालते, तू उगाचच नाटक करत आहेस. त्यावरती तो ती सांगते अरे खरंच बघ तरी मी का नाटक करू. यावरती तो म्हणतो हो तू नाटक करतेस जेणेकरून जेणेकरून तुला इथून पळून जाता यावं, तुला पळून जाता यावं या कारणासाठी हे सगळं करत आहेस ना तू. यावरती कला म्हणते राहुल काय बोलतोयस, मी हे सगळं असं का करेन, तुला असं का वाटतंय. त्यावरती तो म्हणतो तू अजिबात नाटक करू नकोस असं म्हणत तो आता तिच्यावरती चांगलाच भडकतो. त्यावरती तो सांगतो ठीक आहे मी तुझे हात बांधतो, तुझे हात बांधतो आणि हात बांधल्यानंतर मग आता मी हात बांधून मगच बाहेर जाईन असं म्हणत मग आता ज्या वेळेला तो हात बांधतो आणि हात बांधून तिकडून आता बाहेर येतो तोपर्यंत कलाची गाडी थांबल्याचं लोकेशन अद्वैतला सापडतं. अद्वैतला सापडतं की कलाची गाडी थांबलेली आहे आणि कला त्या ठिकाणी थांबले म्हटल्यावरती लगेचच आता इकडे अद्वैत सांगतो की अर्जुन अरे कलाची गाडी थांबलेली आहे असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अर्जुन म्हणतो आपण ना हे लोकेशन ट्रॅक करूया. तोपर्यंत इकडे आता राहुल खाली उतरतो, त्याला महिपत भेटतो. महिपत म्हणतो राहुल, यावरती तो म्हणतो तुम्ही मला कशा ओळखता. त्यावरती तो सांगतो अरे अख्ख्या कोल्हापुरात तुझे किस्से गाजतायत, त्यामुळे त्यामुळे मी तुला ओळखत नाही असं कधीतरी होईल का? बरं तू काय खाली करतोयस? मग राहुल घडलेला सगळा प्रकार सांगतो, कशा प्रकारे मी कलाला घेऊन आलोय आणि अर्जुन सायली मागावरती आहेत हे सगळं सांगितल्यावरती मग आता लगेचच तो सांगतो तुझे माझे दुश्मन एकच आहेत, पण तू मूर्ख आहेस, गाडी तुझी दुरुस्त होतीये पण ती मुलगी तुला मूर्ख बनवले. त्यावरती आता इकडे फोन येतो तो म्हणजे गायत्रीचा आणि गायत्री सांगायला लागते हे बघा लवकरात लवकर माझं सुद्धा काम कराल का महिपत शिकरे, मला कळालेलं आहे की तुम्ही तुम्ही आलेले आहात ते म्हणजे इकडे पनवेलला. तर पनवेलला माझं एक काम आहे, एक मावशी आहे माझी, त्या मावशीचं सत्य तेजस आणि इकडे मा तेजस आणि मानसीपर्यंत पोहोचू नाही द्यायचं आहे, कराल का माझं काम? यावरती तो म्हणतो हो ठीक आहे, तुमचं काम करतो. कला खरं तर पळून जायला निघालेली असते. हे सगळं ऐकल्यावरती कला आता तिथे परत आपल्या स्वतःला बांधून घेते, जेणेकरून आता तिला मानसीला हे सगळं सांगता येईल आणि म्हणून कला परत स्वतःला बांधून घेते. आणि त्यानंतर मग आता तिचं लोकेशन दिसतं, पण त्याच वेळेला एक हुशारी करतो महिपतच्या सांगण्यावरून अद्वैत म्हणजे इकडे राहुल, आणि राहुल तिचा फोन खाली टाकून देतो. राहुल ज्या वेळेला फोन खाली टाकून देतो, अद्वैत आणि आता इकडे सायली पोचतात, तो फोन उचलतात आणि इथून लोकेशन खुंटतं. मग समोर दिसतं ते म्हणजे मंदिर. त्या मंदिराच्या दिशेने अद्वैतला अर्जुन घेऊन जातो आणि तो सांगतो तू काळजी करू नकोस, कला सापडणार. आणि कला सापडल्यावरती आता इकडे आपल्याला ती भेटणार. अद्वैत म्हणतो कशी सापडेल? अर्जुन म्हणतो तू काळजी करू नकोस. आता इकडे सांगायला लागते लगेचच चिडलेली सरोज, तुझ्या मुलामुळे. रोहिणी तुला काही माहीत नाही, तुझ्या मुलाने हे सगळं केलं. आणि त्यावरती मग आता ती म्हणते सरोज वहिनी काय तू करत बसलेली आहेस, माझा मुलगा तुझा मुलगा, मला खरंच माहिती नव्हतं. त्यावरती ती सांगते असं होणारच नाही, तुला माहितीच असणार होतं. दोघी जणी भांडत असतात तोपर्यंत आबा येतात. आबा म्हणतात काय चाललंय तुमचं? इकडे अद्वैतला आता इकडे सांगायला लागतो अर्जुन तू घरी चल, इथे मंदिरात जवळ थांबण्यापेक्षा घरी चल, फ्रेश हो आणि मग आपण कलाला शोधायला निघू. अद्वैत घरी येतो, मानसी तेजस आलेले असतात. संध्याकाळी अद्वैत कला त्याच मंदिरात जातात आणि त्याच मंदिरात गेल्यावरती मग आता लगेचच इकडे ते प्रार्थना करत असताना त्या मंदिरातील घंटानादाचा आवाज कलाला जातो. कला तिकडे बाजूच्याच इथे किडनॅप असते. मग ती सांगते सायली सायली मी ना इकडे बाजूलाच किडनॅप झालेली आहे, कुठे आहेस तू? सायली सांगते मी मंदिरात. त्यावरती ती सांगते हो मला मंदिराच्या घंटानादाचा आवाज येतोय, तू ये. मग ती लगेचच अद्वैत आणि इकडे अर्जुनला ही गोष्ट सांगते. अद्वैत आणि अर्जुन कलाला सोडवायला निघतात. अखेर कलाची सुखरूप सुटका होते. राहुलचा पर्दाफाश.